तेजस.
स्पर्धेच्या निमित्तानं युवा कार्यकर्ते अमित सेठ वरपे आपण उपस्थित झाला, स्वागत.
यानंतर शिवराज चौधरी किशोर भोसले. यानंतर किशोर भोसले, शिवराज चौधरी सोलापूर शहर, लाल कास्टूम.
प्रेक्षक बांधवांना विनंती आहे, मॅट नंबर 1 जे गॅलरीला पकडून उभे आहेत त्यांना विनंती आहे आपण पाठीमागे बसून घ्यायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला प्रणय ठाणे ग्रामीण विजयी.
शिवराज चौधरी सोलापूर शहर, मॅट शेजारी या, कास्टूम घालून.
चला धीरज पाटील जळगाव रेड कास्टूम विरुद्ध Balasaheb Jamadar Latur red blue costume आत यायचा. या कुस्तीनंतर चालू कुस्तीनंतर 60 किलो फायनल समर्थ महाकवी कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम.